नमस्कार मंडळी, आज अश्विन शुद्ध षष्ठी, सहावी माळ आणि दुर्गा मातेचं सहावं रूप जे कात्यायनी या नावानं प्रसिद्ध आहे. कत महर्षीचा पुत्र कात्य, त्याच्याच गोत्रात महर्षी कात्यायन झाले. हे महर्षी थोर उपासक होते. भगवती आईचे किंवा देवीचे, आंबेचे खूप मोठे निष्ठावंत मोठे उपासक होते. त्यांनी एवढी कठोर तपस्या केली आणि त्यासाठी देवीने कृपा करून त्यांच्या पोटी कन्यारूपाने जन्म घेतला. म्हणून या देवीचं नाव कात्यायनी असं सांगितलं जातं. अश्विन चतुर्थीच्या दिवशी हिचा जन्म. शुक्ल सप्तमी, अष्टमी, नवमीला कात्यायन ऋषींनी हिचे पूजन केल्यावर दशमीला हिने महिषासूर राक्षसाचा वध केला आणि मग तिचं नाव महिषासूर मर्दिनी असं झालं. ही देवी अत्यंत देवदीप्यमान, तिचा वर्ण सोन्यासारखा चकचकीत, तिचं स्वरूप अत्यंत भव्य आणि दिव्य आहे. ती चतुर्भुजा असून उजवा वरचा हात अभयमुद्रेमध्ये आहे, खालचा हात हा वरमुद्रेमध्ये आहे. डाव्या हातामध्ये खड्ग, वरच्या हातामध्ये कमळ आणि डावा हाताच्या खालच्या हातामध्ये खड्ग तर वरच्या हातामध्ये पुन्हा कमळ आहे. ही देवी सिंहवाहिनी आहे. या देवीची साधक लोक जेव्हा उपासना करतात तेव्हा तिच्या स्वरूपाला आज्ञाचक्रामध्ये स्थिरावतात. तिथे ती स्थिर आहे अशा अर्थाने तिची पूजा किंवा तिची अर्चना किंवा तिचं स्मरण केलं जातं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थाची प्राप्ती प्रत्येकाला व्हावी अशी प्रत्येक साधकाची किंवा भक्ताची इच्छा असते आणि या देवी कात्यायनीच्या उपासनेमुळं भक्तांना, साधकांना या चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. या दुर्गा मातेच्या चरणी कोटी नमन. चंद्रहासोज्ज्वलकरा शार्दूल वरवाहना कात्यायनी शुभं दद्याद देवी दानव घातिनी. कात्यायनी देवीच्या चरणी नमन करत आपण आता उद्या पुढच्या माळीची माहिती, पुढच्या देवीची माहिती घेऊ.